शेतकरी मित्रांनो नमस्कार. Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील लाल व उन्हाळ कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. चला तर शेतकरी मित्रांनो, आज सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. यामध्ये एकूण दोनशे चौऱ्याण्णव इतकी आवक झाली असून येथे उन्हाळ कांदा पंधराशे एक ते सोळाशे पंचवीस सत्त्याण्णव नग घेण्यात आले, चौदाशे ते पंधराशे एकशे सोळा नग घेण्यात आले. तसेच उन्हाळ गोल्टा बाराशे ते तेराशे ऐंशी तेरा नग घेण्यात आले. उन्हाळ गोल्टी सातशे ऐंशी ते अकराशे शहात्तर पंचेचाळीस नग घेण्यात आले. तसेच लाल कांदा तेराशे एक ते चौदाशे पासष्ट दहा नग घेण्यात आले. लाल गोल्टी एक हजार पंच्याहत्तर ते बाराशे पन्नास आठ नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण लाल कांद्याची तीनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त चौदाशे एकाहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे चौदाशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव होता. तसेच उन्हाळ कांद्याची दोन हजार आठशे दहा क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी आठशे ते जास्तीत जास्त सोळाशे सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडे चौदाशे ते साडे पंधराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथे एकूण उन्हाळ कांद्याची नऊ हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे पन्नास ते जास्तीत जास्त सतराशे एक्केचाळीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच पोळ कांद्याची दोन हजार क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त चौदाशे एकोणनव्वद रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडेबाराशे ते साडेतेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण लाल कांद्याची चारशे क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त तेराशे एक्क्याण्णव रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच येथे उन्हाळ कांद्याची एकूण दोन हजार क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे एकसष्ट ते जास्तीत जास्त सोळाशे अकरा रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे तेराशे ते चौदाशे पन्नास रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे उन्हाळ कांद्याची एकूण एक हजार क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी चारशे ते जास्तीत जास्त चौदाशे एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बाराशे ते तेराशे ऐंशी रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण लाल कांद्याची तीनशे पन्नास क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे पन्नास ते जास्तीत जास्त तेराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे साडे अकराशे ते साडेबाराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांद्याची येथे एकूण पाच हजार दोनशे पन्नास क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी सहाशे ते जास्तीत जास्त पंधराशे ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे बाराशे ते तेराशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण लाल कांद्याची सतरा हजार पाचशे चोपन्न क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण लाल कांद्याची नऊशे छप्पन इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येथे चौदाशे ते पंधराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Pradhan Kisan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस. चला तर शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून येणारे दररोजचे बाजारभाव आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. चला तर शेतकरी मित्रांनो, सिन्नरच्या हिवरगाव येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. हिवरगावमध्ये एकूण चारशे अठ्ठेचाळीस इतकी आवक झाली असून येथे उन्हाळ कांदा पंधराशे एक ते सोळाशे साठ अडतीस नग घेण्यात आले, चौदाशे एक ते पंधराशे एकशे तेवीस नग घेण्यात आले, तेराशे ते चौदाशे एकशे बहात्तर नग घेण्यात आले. तसेच उन्हाळ गोल्टा एक हजार ऐंशी ते एक हजार दोनशे पंच्याऐंशी तेहतीस नग घेण्यात आले. तसेच उन्हाळ गोल्टी पाचशे एक्कावन्न ते एक हजार शेहेचाळीस पंचेचाळीस नग घेण्यात आले. तसेच लाल कांदा बाराशे एक ते तेराशे अठ्ठ्याऐंशी तेवीस नग घेण्यात आले. लाल गोल्टी चारशे पन्नास ते अकराशे बहात्तर चौदा नग घेण्यात आले. यानंतर शेतकरी मित्रांनो, निफाड येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. निफाडमध्ये एकूण एकशे त्र्याऐंशी इतकी आवक झाली असून येथे लाल कांदा कमीत कमी आठशे ते जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडेबाराशे ते साडेतेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांदा कमीत कमी हजार ते जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडे तेराशे ते चौदाशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील कोळ कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. पिंपळगावमध्ये एकूण कोळ कांद्याची सहा हजार इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे पन्नास ते जास्तीत जास्त पंधराशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला.
सरासरीचा बाजारभाव बघता येते साडेबाराशे ते साडेतेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांद्याची येथे बारा हजार क्विंटल इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सातशे ते जास्तीत जास्त सतराशे नव्याण्णव रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते तेराशे ते चौदाशे एक्कावन्न रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सायखेडा येथील उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सायखेडामध्ये एकूण एक हजार चारशे क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी हजार ते जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते तेराशे ते चौदाशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, मनमाड येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. मनमाडमध्ये एकूण दोन हजार पाचशे क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त चौदाशे चौतीस रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. तसेच उन्हाळ कांद्याची दोनशे इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सहाशे चोवीस ते जास्तीत जास्त चौदाशे एक्कावन्न रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते साडेबाराशे ते साडेतेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, येवला येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. येवला येथे एकूण चार हजार क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी तीनशे ते जास्तीत जास्त तेराशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते अकराशे रुपयापासून तर साडेबाराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, देवळा येथील लाल कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. देवळा येथे एकूण आठशे पस्तीस इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी सहाशे ते जास्तीत जास्त चौदाशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सोलापूर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सोलापूरमध्ये एकूण लाल कांद्याची तेहतीस हजार पाचशे बहात्तर क्विंटलची आवक झाली असून येथे कमीत कमी दोनशे ते जास्तीत जास्त बावीसशे पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते बाराशे ते तेराशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला. यानंतर शेतकरी मित्रांनो, सिन्नर येथील आजचे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेऊ. सिन्नरमध्ये एकूण लाल कांद्याची एक हजार पंच्याण्णव इतकी आवक झाली असून येथे कमीत कमी पाचशे ते जास्तीत जास्त पंधराशे रुपयापर्यंत बाजारभाव बघायला मिळाला. सरासरीचा बाजारभाव बघता येते तेराशे ते चौदाशे रुपयापर्यंत सरासरीचा बाजारभाव बघायला मिळाला.